पौष महिना सुरू होताच ठाणेकरांना आस लागते ती मुरबाड जवळील Mhasa यात्रेची. नमस्कार, मी स्नेहा, SnehPravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आलोय Mhasa यात्रेला. mhashachi jatra, इथली खासियत, बाजार, जत्रेचा कालावधी तसेच खांबलिंगेश्वर म्हसोबा मंदिर दर्शन या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. म्हसाच्या जत्रेमध्ये विविध प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू, कपडे, खेळणी, खाद्यपदार्थ यांची अगदी वर्दळ असते. क्रिकेट प्रेमींसाठी लाकडी बॅट्स, स्टंप्स असे क्रिकेटचे सर्व साहित्य या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. आगरी कोळी बांधवांचे Mhasa हे गाव आहे, त्यामुळे कोयता, विळी अशा गृहोपयोगी वस्तू या ठिकाणी माफक दरात मिळतात. Mhasa यात्रेतील एक खासियत म्हणजे रंगीबेरंगी ब्लँकेट्स, चादरी, बेडशीट्स या सर्व गोष्टी अगदी माफक दरात या ठिकाणी मिळतात व क्वालिटी देखील अगदी चांगली असते. आपण पाहू शकता विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची रुबाबदार मूर्ती या ठिकाणी आहे. महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही पुढे जत्रेला निघालो. लेडीज कुर्ती, रंगीबेरंगी टोपल्या देखील या ठिकाणी आहेत. स्वेटर्स, टी शर्ट्स, कॅप्स अशा अनेक गोष्टी या जत्रेमध्ये तुम्हाला मिळतील. आपण पाहू शकता जत्रेतील पाळणे आता दिसू लागले आहेत. आता आपण चाललोय त्या मंदिरात ज्यामुळे या यात्रेला mhashachi jatra हे नाव पडले. हे आहे श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा देवस्थान आणि याच मंदिरामुळे या गावाला Mhasa व या जत्रेला mhashachi jatra हे नाव पडले. आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. एकोणीसशे सत्याऐंशी साली या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. सभामंडपात मध्यभागी नंदी व कासव आहेत. गाभाऱ्याच्या बाहेरील कमानीवर रेखीव कोरीव काम केलेले आहे. गाभाऱ्यात आपल्याला खांबलिंगेश्वर म्हसोबा शिवलिंगाचे दर्शन घडते.
मंदिराचा कळस अतिशय रेखीव असून विविध देवदेवतांच्या मूर्ती त्यावर कोरण्यात आलेल्या आहेत. मंदिरासमोरच खांबलिंगेश्वर म्हसोबा भक्त निवास देखील आहे. लांबून आलेल्या भक्तांसाठी राहण्याची सोय या ठिकाणी आहे. हा खांब जागृत व पवित्र मानला जातो, यावरूनच खांबलिंगेश्वर हे नाव पडले. मंदिराच्या आवारात प्रसादाचे अनेक स्टॉल्स आहेत. इथून तुम्ही प्रसाद विकत घेऊ शकता. विविध प्रकारचे लोणचे या ठिकाणी आहे. आता आपण जाऊयात या यात्रेची खासियत असलेले जत्रेतील विविध पाळणे बघायला. खूपच आकर्षक रंगीबेरंगी लाईटींनी सजवलेले पाळणे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आल्यावर समजते की काय या यात्रेला ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा बोलतात ते, कारण खूपच मोठ्या जागेत ही जत्रा भरलेली असते. यावर्षी पंचवीस जानेवारीपासून म्हसाची यात्रा सुरू झाली आहे. पंचवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत ही यात्रा सुरू राहील. त्यामुळे Mhasa, murbad, badlapur, अंबरनाथ व जवळपास राहणाऱ्या नागरिकांनी जरूर या यात्रेत सहभागी व्हा. Mhasa यात्रेची आणखीन एक खासियत म्हणजे यात्रेदरम्यान या परिसरात भरणारा बैल बाजार हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार असून देशाच्या विविध राज्यांतून व्यापारी बैल खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात. वीस हजार ते दोन लाखांपर्यंत विविध प्रजातींचे बैल या ठिकाणी मिळतात.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
या ठिकाणी ही चिमुकली दोरीवरती कसरत करत डोंबाऱ्याचा खेळ सादर करत होती. तिची ही कला बघून अनेक लोक पैसे देत होते.
अनेक हॉटेल्स, ढाबे या परिसरात आहेत, त्यामुळे खाण्यापिण्याची उत्तम सोय या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोबाईलला नेटवर्क कमी असते, त्यामुळे काही ठिकाणी ऑनलाईन पेमेंट्स उपलब्ध नाहीत, त्यामुळे कॅश पेमेंट जरूर कॅरी करा. तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने मुरबाड बदलापूर मार्गे किंवा मुंबई सेंट्रल लाईनमधील बदलापूर स्टेशनला उतरून ऑटोने तुम्ही Mhasa यात्रेला येऊ शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.